नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लेसपासून सुंदर डिझाईन कशी तयार करायची. तर खूप सुंदर आणि खूप अट्रॅक्टिव्ह अशी आपण डिझाईन तयार करणार आहोत. आणि हा बघू शकता नेव्ही ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पीस आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला थोडासा वेगळा कलर वाटेल स्क्रीनवरती, पण हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. तर आपण त्याला आपण लेस लावून घेऊयात. तर अशी पूर्ण गोल गळ्याला लेस लावून घेणार आहोत आपण. तर बघू शकता कशी छान अशी आपली लेस लागलेली आहे गोल गोल गळ्याला. आणि आपण आता काय करणार आहोत की ही लेस लावून झाल्यानंतर हे थोडंसं कापड ह्यातलं घेतलेलं आहे आणि ते मी तर कडेला साईडला लेस लावून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला मी नॉट जोडलेली आहे. आणि अशा पद्धतीनं पण तुम्ही जर प्लेन ब्लाउज पीस असेल आणि त्याला जर काठ नसतील समजा पाठीमागच्या साईडला किंवा बाहीला दोन्हीकडे जरी काठ नसतील आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्लेन ब्लाऊजवरती कशा पद्धतीने डिझाईन करायची, तर अशा पद्धतीने तुम्ही लेस लावू शकता आणि खालच्या साईडला तुम्ही असा बघू शकता बटरफ्लाय केलेला आहे छान असा, अशा पद्धतीने लावून त्याला तुम्ही नॉट अशी खाली सोडू शकता आणि अट्रॅक्टिव्ह लुक त्याला देऊ शकता. आणि तुम्ही हवं तर त्याला छोटासा पॅच पण लावू शकता, म्हणजे ह्या साईडला मध्ये बरोबर. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन खूप सिंपल, खूप साधी आहे आणि अगदी खूप कमी वेळेमध्ये तुम्ही बनवू शकता. नवीन आपल्या ज्या ताई शिकत आहेत त्यांना तर ही पटकन येणार डिझाईन. तर अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन नक्की बनवा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.